धडा 5, सामाजिक आणि धार्मिक सुधारणा सारांश. धडा 5 मध्ये सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळींचा इतिहास दिला आहे. या चळवळींच्या मुख्य उद्देशाने समाजातील असमानता, अंधश्रद्धा आणि चुकीच्या परंपरांचा विरोध केला आणि लोकशक्तीला जागरूक करण्यासाठी कार्य केले. 1. सामाजिक सुधारणा चळवळ. सामाजिक सुधारणा चळवळींचा उद्देश समाजातील असमानता आणि अत्याचार विरुद्ध लढा देणे होता. या चळवळींमध्ये अनेक समाजसुधारकांचा सहभाग होता, ज्यांनी अस्पृश्यता, स्त्रीद्वेष आणि बालविवाह याविरुद्ध आवाज उठवला. 2. धार्मिक सुधारणा चळवळ. धार्मिक सुधारणा चळवळींमध्ये अनेक धार्मिक नेत्यांनी धर्मात सुधारणा केली. त्यामध्ये मंदिर प्रवेश, वेदांची भाषांतर, धर्मातील अंधश्रद्धा आणि पंथविचार या बाबींचा विरोध करण्यात आला. 3. मुख्य सुधारक. राजाराम मोहन राय. त्याने ब्रह्म समाजची स्थापना केली आणि धार्मिक व सामाजिक सुधारणा केली. महात्मा ज्योतिराव फुले. त्याने जातीव्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केला आणि स्त्रीशिक्षणाला प्रोत्साहन दिले. स्वामी विवेकानंद. त्याने भारतीय समाजाला जागरूक करण्यासाठी रामकृष्ण परमहंसच्या शिक्षांचे प्रसार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंबेडकरांनी भारतीय समाजातील अस्पृश्यतेच्या विरोधात संघर्ष केला आणि डॉक्टर आंबेडकरांनी अखिल भारतीय अस्पृश्य परिषद ची स्थापना केली. 4. सुधारणांचे परिणाम. या चळवळींमुळे भारतीय समाजातील असमानता कमी झाली आणि सामाजिक व धार्मिक बाबतीत प्रगती झाली. त्याचबरोबर स्त्री शिक्षणाला महत्त्व मिळालं आणि समाजात एकता वाढली. मुख्य मुद्दे. सामाजिक व धार्मिक सुधारणा चळवळींचा प्रभाव. मुख्य समाजसुधारक आणि त्यांची कार्ये. भारतातील बदलती सामाजिक परिस्थिती यामुळे भारतीय समाजात आधुनिकतेकडे मार्गक्रमण घडले.
अगर वीडियो अच्छी लगी हो तो सब्सक्राइब कर देना और कोई चैप्टर चाहिए तो कमेंट कर देना, ठीक है। Thank you so much.